टाकळवाडीचा रस्ता.
गावामध्ये कोणी मुलगी देत नाही. या
अरे सरकारचं करायचं काय?
डिलिव्हरी महिला जर न्यायची म्हणलं तर अक्षरशः दोन तीन माणसांनी उचलून न्यावं लागते.
आज देशाला स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशी वर्षे झाले. आमची आज तिसरी चौथी पिढी आहे की दीड किलोमीटर रस्त्यासाठी आम्हाला दीड किलोमीटर पलीकड मोटरसायकल ठेवून गावामध्ये यावं लागत आहे. गावाची अशी परिस्थिती आहे की गावामध्ये कोणी मुलगी देत नाही. या गावामध्ये मुलगी दिली तर आमच्या मुलीचा संसार व्यवस्थित होणार नाही, त्या मुलीचं काय होईल म्हणून आज सत्तर टक्के विद्यार्थी बाहेर शिकण्यासाठी आहेत. एखादी महिना डिलिव्हरी असेल तर तिला प्रेग्नन्सीसाठी हॉस्पिटलमध्ये नेता येत नाही. गावाला पूर आल्यानंतर गावाचं कनेक्शन पूर्णपणे बंद होते. तर आज आमचा सरकारला हा इशारा आहे की आज आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन केलेलं आहे. उद्या आम्ही इच्छा मरणाची परवानगी मागो, तहसील समोर आंदोलन करो, वाटेल ते करो. आमच्या हा एकोणऐंशी वर्षाच्या काळामध्ये सरकारला ही विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता बनवून द्यावे.
आणि अपंग एक पाय नसताना सध्या त्या अंगणवाडीच्या मॅडमला आमच्या इथे अक्षरशः उचलून आणावं लागतंय शाळेमध्ये. दीड त्यांचं घर शेतामध्ये दोन किलोमीटरवर आहे, दीड किलोमीटरवर, तर त्यांना उचलून आणावं लागतंय शाळेमध्ये. सगळं शाळा बंद पडते अंगणवाडीची सध्या आमच्या शाळेत ह्या रस्त्यामुळे. दोन दोन दिवस वर्ग भरत नाही. एक एक वेळेस सण सध्या बंद पडतो आमच्या मुलींचा, की सणाला कसं मुलींना न्यायचं, आणायचं कसं त्यांना. चिखलामध्ये कोणी धाडत नाही त्यांना. एक एक वेळेस चिखल आहे म्हणते तुमच्या गावामध्ये, कसं नाही आणून सोडायचं आम्ही, दवाखान्यात नेता येत नाही. आमच्या मुलीला अक्षरशः आम्ही उचलून नेलं इथून चिखलामधून डिलिव्हरीच्या वेळेस. नऊ महिने तिला पूर्ण झाली होती, उचलून नेलं. इतकी परिस्थिती बेकार आहे आमच्या गावाची.